स्काय ब्लू हे रंग पारंपरिक असले तरी त्यांची फॅशन कधीच जुनी होत नाही. आधुनिक डिझाईन्स आणि भरजरी काटामुळे ते आजही खास आहेत. पीच आणि कोरल हा उबदार आणि लुक खुलणारा रंग आहे. नवरीला एक फ्रेश लुक देतो. या रंगाच्या नऊवारी साडीवर मोत्यांचे दागिने किंवा डायमंडचे दागिने जास्त शोभून दिसतात. मस्टर्ड येलो कलर पिवळ्या रंगाची साडी तर प्रत्येक पारंपरिक लग्नात हमखास नेसली जातेच. परंतु आपण नेहमीचा तोच तो कॉर्नर पिवळा रंग निवडण्यापेक्षा पिवळ्या रंगाच्या वेगवेगळ्या छटा असलेल्या नऊवारी साडीची निवड करा. स्ट्रॉंग पिंक पिंक रंगामध्ये गडद रंगाच्या वेगवेगळ्या छटांसोबतच डस्टी पिंक किंवा ब्लॅक पिंक यांसारखे सॉफ्ट गुलाबी रंग नवरीला सुंदर लूक देतात. चांदीच्या किंवा डायमंडच्या दागिन्यांसोबत अशा पिंक रंगांची नऊवारी साडी खूपच मोहक दिसते. मिंट ग्रीन मिंट ग्रीन हा फिकट हिरवा रंग सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. पारंपरिक हिरवा रंगापेक्षा हा अधिक हटके, स्टायलिश आणि शांत लूक देतो. राणी पिंक आणि मर्जेंटा कलर हा रंग नववधूला खास, आकर्षक आणि उत्साही फ्रेश लूक देतो. या रंगाच्या साडीवर हिरवा रंगाचा रॉयल मरून कलर मरून रंग नेहमीच नवरीला रॉयल लूक देतात. गोल्डन बॉर्डरसोबत हा रंग अधिक पारंपरिक आणि आकर्षक दिसतो. मरून रंगाच्या नऊवारीवर कॉपर गोल्ड जरतरीचे काम अधिक उठून दिसते. मराठमोळ्या लग्नात नऊवारी साडीचा थाट काही वेगळाच असतो. परंपरा आणि आधुनिकता यांचा सुंदर संगम असतो. यंदाच्या लग्नसराईत नऊवारीसाठी नवरीसाठी नऊवारी साडीचे हे खास रंग ट्रेंडमध्ये आहेत, जे तुम्हाला एक खास लूक देतील. तुम्हाला रॉयल, एलिगंट किंवा अगदी सॉफ्ट आणि सोबत लूक सुंदर देतात. असले नेमकी कोणत्या रंगाची निवड करावी ते जाणून घ्या. लग्नाच्या पारंपरिक विधीदरम्यान बहुतेक जणी नऊवारी साडीच नेसतात पसंत करतात. अशावेळी पारंपरिक लाल, मरून अशा रंगाच्या पलीकडे जाऊन यंदाच्या लग्नसराईत नऊवारी साडीच्या रंगांमध्ये एक नवीन आणि आकर्षक ट्रेंड पाहायला मिळतोय. जर तुम्ही यंदा नवरी म्हणून नऊवारी साडी नेसणार असाल तर क्लासिक रंगासोबतच वेस्टर्न आणि सुंदर दिसा. तसेच बोल्ड आणि हटके कलर्सचा ट्रेंड तुम्हाला नक्कीच आवडेल, ते आपण पाहणार आहोत.
प्रत्येक नवरीसाठी लग्नाचा दिवस हा तिच्या आयुष्यातील सर्वात खास क्षण मानला जातो. या दिवशी तिचा लूक पारंपरिक आणि तितकाच हटके असावा, अशी प्रत्येक होणाऱ्या नवरीची इच्छा असते. याच इच्छेला पूर्ण करणारी महाराष्ट्राची शान असलेली नऊवारी साडी सध्या फॅशन ट्रेंडमध्ये पुन्हा एकदा बहरून आलेली आहे. तर अशाच आपण नवनवीन साड्यांचे डिझाईन बघणार आहोत आणि तुम्हाला त्याची आकर्षक अशी रेड साडी आणि ब्लॅक कॉम्बिनेशन असे आपण पाहणार आहोत. सदाहरित लाल रंगाची आणखी एक आठवण येथे येते. काळा ब्लाऊज हा एक आकर्षकारक अपारंपरिक पर्याय आहे. परंपरेचे आणि समकालीन शैलीचे परिपूर्ण मिश्रण आहे. आम्हाला खरोखरच असे वाटते की प्रत्येकाने एकदा तरी नऊवारी साडी नेसली पाहिजे. तिच्या गुळगुळीत कापडाचा प्रवाह अनुभवा, तो तुम्हाला राणीसारखा सजवतो. हा एक शक्तिशाली झगा आहे जो बंधनापेक्षा स्वातंत्र्य देतो आणि वरशाही समृद्ध बनवतो बनवतो. तर तुमचा अनुभव काय आहे ते नक्की सांगा नऊवारीसोबतचा. आणि नवरीला नवरीला.